नमस्कार. आजचा पुस्तक परिचय आहे दिलीप कुलकर्णी लिखित दैनंदिन पर्यावरण या पुस्तकाचा. याचे प्रकाशन केले राजहंस प्रकाशन यांनी. अतिशय नेमक्या शब्दात दैनंदिन जीवनात आचरता येण्याजोग्या 101 गोष्टी लेखकाने या पुस्तकात मांडल्या आहेत. भेट देण्याकरता अतिशय उपयुक्त असे हे पुस्तक आहे. भारतीय तत्त्वज्ञानाने दोन प्रकारच्या ग्रंथांची परंपरा निर्माण केली, श्रुती आणि स्मृती. श्रुती म्हणजे निखळ तत्त्वज्ञान आणि हे करा हे करू नका अशा प्रकारे आचरणाचा मार्ग स्मृतीमधून दाखवला जातो. हे पुस्तक लेखकाने अशा प्रकारे लिहिलं आहे आणि याचा उल्लेख मनोगत अर्थात पुस्तकास कारण की मध्ये केला आहे. हे पुस्तक म्हणजे एक प्रकारे वर्कबुकच आहे. त्यामुळे यातील 101 गोष्टींपैकी एखादी तरी गोष्ट नक्कीच आचरणात आणा. समर्पक शीर्षक, गोष्टीरूप किंवा सोपे शब्द वापरून मुद्दा वाचकांपर्यंत पोहोचवणे आणि त्या शीर्षकाला किंवा मुद्द्याला समर्पक असे रेखाचित्र हे या पुस्तकाचे एक छान वैशिष्ट्य आहे. आता ही काही शीर्षक बघा. लाल कचरा हिरवा कचरा, आध्यात्मिक प्लॅस्टिक, घरात हसरे तारे, ऊर्जेचा अपव्यय. यातल्या सर्वच्या सर्व गोष्टी आचरणात आणणे अवघड आहे, पण अशक्य नाही. आपण फारच थोडं काही करू शकतो असं म्हणून जो काहीच करत नाही तो ती सर्वात मोठी चूक करतो असं एडमंड बर्कचं वाक्य आहे. The only thing necessary for the triumph of evil is for good men to do nothing. Throw away कल्चरपेक्षा reuse, reduce आणि रिसायकल कसं महत्त्वाचं आहे हे या 101 ॲक्शनेबल एरियाजमधून दिसून येतं. नवीन वर्षाचा संकल्प म्हणून किंवा आपल्या वाढदिवशी करायचा संकल्प म्हणून यातील किमान 5 गोष्टी अंमलात आणल्या तरी आपण पर्यावरणावरील भार कमी करण्याकरता मदत केली असे निश्चित म्हणता येईल. धन्यवाद.